रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आपली दादा?
उरुळी कांचन, कोरेगाव मूळ.
उरुळी कांचन. कोणता जिल्हा, तालुका?
हवेली.
हवेली जिल्हा, तालुका हवेलीच का?
हा.
किती वर्ष झाले दादा?
सतरा ते अठरा वर्ष झाले.
बर बर बर. आणि एकाच गावातून दिंडी आहे का काही बाहेरच्या गावचे सहकारी आहे?
हे सहकार्य सगळे पाच सहा गावचे लोक आहेत हे सगळे आमचे.
बरं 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 बरं.
हम्म.
जवळपासच्या खेड्यापाड्यातून सहकार्य मिळतं.
हा.
आणि तुम्ही जी जी दिंडीची वाटचाल करता, तुम्हाला पाण्याचं टँकर, आपल्या बोझ्याकरता गाडी,
हे असलं काय नाही, काय नाही. हे असलं आम्ही, हा, हे आहे एवढीच गाडी आमची.
ही एवढीच गाडी आहे का पाठीमागे दिसते एवढी? बरं बरं.
हम्म.
आणि तुमचं मुक्कामाची व्यवस्था आहे, असं जंगलच आहे का?
हा, असं बाहेरच. हम्म, बाहेर ना.
अरे बाबा, अशा जंगलात थांबता तुम्ही ताई?
हा.
बघा. आणि किती दादा, किती तुमच्या सोबत समाज आहे?
चाळीस पंचेचाळीस नाही ना
हा बरं. आणि पुरुष?
तरी तीस काही आहेत, तीस पस्तीस.
तीस पस्तीस पुरुष आहेत.
हा, दहा पंधरा महिला आहेत.
बघा आपल्याला. आणि शासन बघा दिंडीला अनुदान देतंय अशी घोषणा आहे आणि दिंडीला अनुदान मिळतं पण तसं तुम्हाला काही अनुदान वगैरे काही मिळत नाही का दादा?
नाही नाही, काहीच नाही, काही नाही, अनुदान नाही, काही नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र ह्याच्यात जातोय.
आणि तुम्हाला नंबर पण नाही?
नंबर पण नाही.
तुम्ही अशी संस्थाकडे नोंद केली नाही का की बुवा तुम्ही तिथं अध्यक्षाकडे नोंद केली नाही की बुवा आम्ही इतके वर्ष झाली दिंडी काढतो, आमचे नंबराचं काय?
नाही नाही नाही, अजून काय नाही. नाही नाही, अजून तसं काय नाही.
कशामुळे केली नाही बरं?
म्हणजे आमच्या ते असं एक कारण कसं की शिक्षणवालाच असं हे करणार नाही किंवा कार्यकर्ता असं आमच्यात कुणी मिसळना मोठा.
बर.
हे आमचे सगळे गोर गरिबाचे जे असे सगळे मोठे नाही देत कुणी.
नाही पण पांडुरंगाला गोरगरीब काय नाही ना.
नाही नाही, पण तरी कार्यकर्ता एखादा बोलणारा असला पाहिजे ना.
आता चोखो हा त्याला शिक्षणाची आवश्यकता नाही. चोखोबाराय कोण्या जातीचे कोण्या धर्माचे होते?
हम्म.
काय म्हणले चोखोबाराय? खटनट यावे शुद्ध होऊनी जावे आणि दौंडी पिटी भावे चोखा मेळा. चोखदेवान चोखोबानी दौंडीच पिटली ना कोणी यारे यारे लहान थोर याती भलते. असो. आता तुमचा किती दिवसाचा हा प्रवास आहे?
आता एकोणीस.
बरं. आणि गाडीचं डिझेल वगैरे कसं चालवता बरं मग तुम्हाला?
हे आपते आपलं दहा पाच रुपये वरागणे करून.
बरं बरं. म्हणजे सगळ्याच्या भिशीतून निधी जमा करायची आणि त्याच्यातून चालवायचं.
हम्म हम्म. हा.
आणि मला वाटतंय तुमचे चेहरे बघल्याच्या नंतर तुम्ही सर्व काही कास्तकार आहेत का दादा? आई तुम्ही मला शेतकरी वाटता सगळे कास्तकार.
हा. हा, आम्ही खुरपून खातो.
बरं बरं.
हा.
म्हणजे शेती वगैरे व्यवसाय काय नाही का?
शेत आहे थोडं, कवा पिकतंय, पाऊस पाणी नाही पिकत.
हा बरं बरं.
हा, कष्ट करतो रोज.
आता किती वर्षाचं वय आजी?
माझं असेल की साठच्या पुढे.
आणि पायी चालता?
हा, पाय चाल.
हो, तुमची गाडी तर छोटी दिसती, एकदम लहान दिसती, गाडी तर बसायला शक्य नाही ना.
हम्म.
बघा आपण बघू शकता आजी पायी चालतात.
दादा, आता तुम्ही कोण्या गावचे?
अंथुर्ण्याचं.
बरं, आणि पेर शेती गीती करून आले का पेर वगैरे?
हा, पेर नाही, मुलांनी केली.
बरं बरं, किती मुलं आहेत?
दोन आहेत.
आणि वारीत जाण्याकरता काही मुलं मनाई करीत नाहीत का आता बाबा तुम्हाला?
काय नाही, काय नाही, जायचं जावं म्हण.
किती वर्षाची आता वारी?
माझं तीस वर्ष झालं.
बरं, तुमच्या पायामध्ये पण काही दिसत नाही मला.
नाही ना, घातलीच नाही आता.
वारीत घालायचं नाही?
नाही नाही, घालायचं पण काढून ठेव.
हा हा, आता आराम करेल नाही का?
हम्म.
आजी काहून बसल्या तुम्ही? आजी, काय झालं, तुम्ही खाली बसल्या कशामुळे? सगळे उभे आहेत.
प्यारले झालेलं आहे, मला उठता येत नाही, चालता येत नाही.
पेरलेस आहे का? आणि त्याच्यावर काय विलाज केला नाही का बरं?
विलाज भरपूर केला पण काही उपयोग झाला नाही.
नाही, पण आता कसं आहे, शासकीय विलाज आहेत ताई, आणि आता घरून पैसा खर्च करायची गरज नाही. भाजपचं सरकार आहे आणि गाडी तुम्ही बघितल्या ना किती गाड्या उभ्या आहेत, विलाज करा अं, सगळ्या स- वारकऱ्यासाठी. तसा तुम्ही काही विलाज करायचा प्रयत्न नाही का केला?
अगोदर कमी केला पण ना काही विलाजच उपयोग नाही झाला.
बरोबर, पण काही उपयोग नाही झाला. आपण तुकोबारायच्या चरणी विनंती करू की आईला पण सुद्धा आमच्या काहीतरी अं, उपाय हो आणि तंदुरुस्त होऊन पुढच्या वर्षी चालायच्या मार्गावर लागो. थांबू आपण. धन्यवाद. रामकृष्ण. हा बोला ताई, अं, तुम्ही किती महिला आहेत सगळे एकूण?
पंधरा.
बरं बरं, तुम्ही किती वर्ष झाले करता वारी?
अ, तरी सगळी मिळून आम्ही अ, पंचवीस तीस वर्ष झालं.
बरं बरं बरं. रोग चालायचं.
आमची अशी इच्छा आहे की आम्हाला पण नंबर मिळावा आणि आम्हाला पण दिंडीच्या स ह्यानी सर्वांनी चालाय मिळावं, अशी इच्छा आहे आमची.
घेईन. अं, किती जरी नदी गडगडाट करीत आली ना तर समुद्र कुशीत घेतो नाही का? एखाद्या नदीला समुद्र बाहेर लोटीत, पण नदी होऊन जावं लागतंय.
नाही.
नदीला सगळ्या ओहळ घ्यावं लागतात पोटात पहिले, मग गावातला एखादा घाण पाण्याचा आलेला असो किंवा अं, एखाद्या झिऱ्याचं पाणी आलेलं असो डोंगरातलं, तसं भक्त मंडळी जी पालखी पालखी चालते, पाव दिंडीमध्ये चालते, ती कशी असली तर तुम्ही सहन करून घेण्याची तुमच्याकडं तयारी असावं लागते.
हा, आहे.
असो, मिळेल तुम्हाला पण नंबर, तुम्ही विनंती यावर्षी करा. रामकृष्ण हरी.
हा.